नमस्कार. शब्दसृष्टी माध्यम संवादाचे, ध्येय प्रगतीचे. शब्द शब्द घासला तर वाद होतो, शब्द शब्द जोडला तर नाद होतो आणि शब्दाने शब्द फुलवला तर संवाद होतो. ही संवादाची जादू म्हणजेच शब्दसृष्टी. निघोज आणि परिसरातील सर्व राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत शब्दसृष्टी भाषण प्रशिक्षण कार्यशाळा. मित्रहो, गतिमानतेच्या या युगात व्यस्त अशा आपल्या जीवनामध्ये व्यक्त होण्यासाठी, आपल्या आत्मविश्वासाची उंची वाढवण्यासाठी उत्कृष्ट संवाद, उत्कृष्ट संवाद संभाषण कलेच्या माध्यमातून व्यक्तिमत्वाला आकार देण्यासाठी तसेच बिनधास्तपणे सभा गाजवण्यासाठी भाषण प्रशिक्षण कार्यशाळा. मित्रहो, आजच आपली नाव नोंदणी करा आणि या कार्यशाळेचा आनंद घ्या. ठिकाण मळगंगा कॉम्प्युटर्स निघोज. वेळ सकाळी दहा ते बारा. देऊन भविष्याला आकार, करूया उत्तुंग स्वप्न साकार. लवकरच भेटूया रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, मळगंगा कॉम्प्युटर सेंटर निघोज. धन्यवाद.